नांदेड काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. या घटनेने आज नांदेड काँग्रेसमध्ये शोककळा पसरली असून ठिकठिकाणी खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांचा अंत्यविधी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोज मंगळवारी श्री हनुमान मंदिराच्या बाजूस नायगाव बाजार येथे सकाळी अकरा वाजता अंत्यविधी पार पडणार आहे. कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना करून पुन्हा एकदा T V Sahyadri news परिवाराच्या वतीने कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली.